नमस्कार. स्टुडिओ चौसष्टतर्फे श्रावण महिन्याचे स्वागत या उपक्रमाअंतर्गत कविता सादर करीत आहे. माझं नाव मिनल अजित धुरी, कुर्ला, मुंबई. माझी स्वरचित कविता आहे आला श्रावण. आषाढासह सुगंध मातीचा आला, आषाढासह सुगंध मातीचा आला, श्रावणात बेधुंद गारवा आला. मेघ रिते झाले कोसळून सरीवर सरी, मेघ रिते झाले कोसळून सरीवर सरी, हिरवागार गालिचा पसरला भूमीवरी. वेली पाने फुले पक्षी मधुरवाने गाती, वेली पाने फुले पक्षी मधुरवाने गाती, शेतातील रोपे बहरून आनंदे डोलती. सणावारांची मांदियाळी आहे श्रावण मासी, सणावारांची मांदियाळी आहे श्रावण मासी, गोडुल्या नैवेद्याची रेलचेल असे देवांपाशी. सात्विक आहार धार्मिक विचार चित्त प्रसन्न होते, सात्विक आहार धार्मिक विचार चित्त प्रसन्न होते. मनोभावे केलेली महादेवांची पूजा नित्य कामी येते, नित्य कामी येते. धन्यवाद.